फाईलवर सही करण्यासाठी दारूचं बिल भरण्याची मागणी तलाठ्यानं केल्याचा प्रकार जालन्यात घडलाय. जालन्याच्या नांजा सजा इथे मद्यधुंद असलेल्या तलाठ्याचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. दिव्यांग महिलेच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन
तुम्ही स्टॅम्प मारून द्या फक्त.
मायला
योजनेच्या फाईलवर सही
हा ना.
ए कर सगळं बिल.
करायची होती आणि त्यासाठी दारूचं बिल भर अशी
हा मारा.
मला इथून हलू देऊ नको.
मागणी त्याने केली. जोपर्यंत माझं बिअर बारचं थकीत बिल भरत नाही
हा स्टॅम्प वगैरे तर मारा तुम्ही एकदा. आपण
तू मार, मी सही मारतो.
तोपर्यंत मी तुमच्या अर्जावर सही करणार
ती मार ते.
तुम्ही करा.
नाही असं तलाठी या व्हिडिओमध्ये बोलताना
ते 960 कर दे. चल लगेच.
तुम्ही मारा एकदा स्टॅम्प वगैरे.
दिसतोय.
हे लगेच सही बरं ते दे.
स्टॅम्प आणू गाडीतून.
अरे ते गाडीतून
नाही, ते बिलचं काही ताण घेऊ तुम्ही, बिल आपण करून टाकू. बिलचं काही ताण नाही, तुम्ही ते स्टॅम्प सगळं करतो आपण.
सगळं करतो
तुम्ही स्टॅम्प मारून द्या फक्त एकदा.
मायला.
हा ना.
ए कर सगळं बिल लगेच टाम.
हा मारा.
मला इथून हलू देऊ नको.
हा स्टॅम्प वगैरे तर मारा तुम्ही एकदा आपण.
तू मार, मी सही मारतो. ती मारते.
अहो तुम्ही करा.
हे 960 कर दे. चल लगेच.
अहो तुम्ही मारा एकदा स्टॅम्प वगैरे.
हे ओके, लगेच सही. चल झाले सही.
स्टॅम्प घ्या ना.
देतो ना स्टॅम्प. घेत नाही माझा स्टॅम्प, घरी आहे माझा, घरी जाऊन येतो.
हा हा. वीर पाटील या नावाचा तलाठी आहे भोकरदन तालुक्यामध्ये. तो तलाठी कुठलंही काम असं करत नाहीये की बिगर पैसे घेतल्याचं. मग माझा सरकारला प्रश्न आहे की सरकार, मायबाप सरकार, तुम्ही या अधिकाऱ्यांना पगार देत नाही का? हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण हे माझ्या गोरगरीब जनतेला जर लुटत असतील तर अशा अधिकाऱ्याला तुम्ही निलंबित करायला पाहिजे का सस्पेंड करायला पाहिजे? आणि तुम्ही जर या व्यक्तीला सस्पेंड केलं नाही तर मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जीवाशी खेळणार आहे आणि मग बघू माझ्या जीवास काही हानिकारक झालं तर या सरकार जिम्मेदार राहणार आहे.